Kolkata निर्घृणपणे हत्या करण्यात आली. जर पाहिलं तर हे उठताना पाहायला मिळत छत्रपती sambhajinagar शहरातील क्रांती चौक या ठिकाणी उभा आहे. या
एक दो तीन चार. एक दो तीन चार.
खरं तर हे doctor या करत आहेत, आंदोलन करत आहेत. न्याय द्यावा आणि या ठिकाणी जर पाहिलं अगोदर तर जे मारेकरी ज्यांना पकडले होते कठोर त्यांच्यावरती कारवाई, त्यांना फाशी शिक्षा.
आमची मागणी आहे की लवकरात लवकर हे कृत्य केलेलं आहे त्यांना टाकून द्यायला पाहिजे. याच्यानंतर काही पॉलिटिक्स हे प्रकरण दाबण्यात पाहिजे सारखं. आणि यांना फाशीची शिक्षा नसून यांना असं सोडून द्यायला पाहिजे. आम जनतेमध्ये त्यांना जितका त्रास त्या मुलीला झालाय त्या यांना सुद्धा तेवढा त्रास समजायला पाहिजे आणि सामान्य जनतेत सोडून यांची ह- यांना मारण्यात यायला पाहिजे आणि यांनी मरून जायला पाहिजे.
कायदे आहेत सगळं आहे, मात्र त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही म्हणून असे अन्याय होतात होतात असं वाटतंय का?
अंमलबजावणी होत असेल नसेल, पण हे प्रकरण खूप अन्याय आहे असं आम्हाला वाटतं. याच्यावरती आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळायला पाहिजे.
लवकरात लवकर आपण जर पाहिलं वारंवार महिला मुलींवरती अन्याय हा सतत पाहायलाच मिळत आलेला आहे.
हिंदी हिंदी.
वार हर बार देखा जाए तो महिलाओं पे, लड़कियों पे अन्याय होता जा रहा है. अभी महिला और एक ऐसी अन्य घटना हुई है पहले भी.
हाँ, हुई है ना, इसके पहले भी हुई है और उसके बाद भी हुई है. अगर फांसी दो, फांसी दो. हा, सरकारने वारंवार प्रोटेस्ट केले जातात, वारंवार कॅन्डल मार्च केले जातात, तरी सुद्धा आमचं म्हणणं कोणी ऐकून घेत नाही. म्हणजे वारंवार प्रोटेस्ट करतो पण म्हणणं कोणी ऐकून घेत नाही. ते म्हणणं सरकारने ऐकून घेतलं पाहिजे.
काय म्हणणं आहे तुमचं? काय तुम्हाला काय वाटतं?
सरकारने आपलं म्हणणं ऐकूनच घेतलं पाहिजे, तेव्हाच कुठे जस्टिस भेटेल. जोपर्यंत जस्टिस भेटणार नाही तोपर्यंत आपण आम्ही शांत बसणार नाहीये.
देखील न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही असं लढत राहू असं देखील या ठिकाणी महिला.
तर या ठिकाणी सर्वात प्रथम जर बघितलं मोठ्या संख्येने शहरातले डॉक्टर्स आहे आणि न्याय मिळावा या मागणीसाठी सर्व जर काय भावना सध्या तुम्ही आंदोलन करताय?
हो सर, आम्ही इथं आंदोलन करतोय कारण एका doctor सोबत असं झालंय तर सामान्य महिला जी बाहेर फिरते तिने काय करावं? सगळ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. जेव्हा आंदोलन होतं तेव्हा सगळेजण बोलतात, नंतर ती तो मुद्दा गाडून दिला जातो. हे चुकीचं आहे.
असं वाटतं की सगळ्या घटनेत सरकार कुठेतरी कमी पडते, कारण कायदे आहे, सगळं आहे, पण त्याची अंमलबजावणी होत नाही असं वाटतं.
हा, अ, या प्रत्येक गोष्टीमध्ये लेट होतो, म्हणूनच अजून कोणीतरी व्यक्ती या गोष्टीची हिंमत करतोय, कारण त्याला असं वाटतंय की काही नाही, काही दिवसाने आपोआप बंद होईल आणि काहीच कारवाई होणार नाही.
काहीच कारवाई होणार नाही. घटना झाली, घटनेनंतर मोठा मॉब त्या ठिकाणी त्या हॉलमध्ये घुसला, जे एव्हिडन्स होते ती तोडण्याचा देखील प्रयत्न त्या ठिकाणी झाला पुण्यामध्ये.
तिथं खूप काही झालंय आणि अ, तिच्यासोबत काय झालं ते तिलाच माहिती आहे. आणि आ- आम्ही इतकं आम्ही इतके रात्र काम करतो, आमच्यासाठी सरकारने सेफ्टी सुद्धा देऊ नये का? इतकं तरी सरकार करू शकते. आम्ही लोकांसाठी इतकी धावपळ करतो, खाण्यापिण्याचे सुद्धा वांदे होतात, तर सरकारने यावेळेस काहीतरी केलं.
काहीतरी केलं पाहिजे सरकारने. आणि बेरात्री डॉक्टर साहेब तुम्हाला सर्व म्हणजे बाहेर जाऊन ड्युटी करावं लागते, सर्व करावं लागतं, जीव वाचवावा लागतो, मात्र तुम्ही सेक्युरिटी अशी भावना होते का?
तेवढं सेफ फील नाही. ही doctor डिमांड सेंट्रल प्रोटेक्शन आहे. त्याच्यामध्ये आता तुम्ही कोणत्या पण डॉक्टरला अगर
आपण जर पाहिलं तर याच ठिकाणी हे सगळे डॉक्टर्स आहे आणि कुठेतरी आता हे डॉक्टरांची प्रोटेस्ट या ठिकाणी आणि मोठ्या संख्येने हे डॉक्टर्स या ठिकाणी आलेले आहेत. काय सांगाल, म्हणजे वारंवार आंदोलन करावं लागतं, अशा या अगोदर घटना झालेल्या आहेत, न्याय फार मिळत नाही
बरोबर आहे, चुकीचं आहे. इमिजिएटली जसे दुसऱ्या कंट्रीमध्ये Crime झालं की लगेच ते न्याय भेटतं, तसं आपल्या कंट्रीमध्ये सुद्धा झालं पाहिजे. हे फार फ्रस्ट्रेटिंग आहे आमच्यासाठी, मुलींसाठी स्पेशली, की नेहमी कुठं पण कधी निर्भया, कधी काही कांड, कधी काही कांड असे होत असतात. मला असं वाटतंय इमिजिएट जस्टिस, इमिजिएट जस्टिस आम्हाला भेटलं पाहिजे. लेडीज फार असुरक्षित, आम्ही आम्हाला वाटतंय की आम, आमची सेफ्टी नाही आहे.
म्हणजे असं वाटतंय का की महिला कुठेही रात्री
सुरक्षित तर नाहीच आहे, कारण आम्हाला भारताचा इतिहास माहित आहे. कधी स्त्रीवर अत्याचार झाले नाही. रामायण आणि महाभारत करून दिलाय. तर आता आपण शांत बसू शकत नाही की याबाबत आपण आवाज
तुमची काय भावना आहे?
आम्हाला सगळ्या जनतेचा सह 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 साथ साथ पाहिजे आम्हाला. फक्त आमच्या पूर्ण भारताच्या स्त्रीचा प्रश्न आहे हा. आणि फक्त स्त्री नाही, छोट्या मुली, सहा सहा महिन्याच्या मुली, मुलं यांच्यावर सुद्धा अशा घटना होत असतात. तर फक्त हे एका doctor प्रोफेशनचा प्रश्न नसून हा पूर्ण भारताच्या स्त्रीचा प्रश्न आहे.
नक्कीच आमच्या एका डॉक्टरांचा हा प्रश्न नाही आहे, पूर्ण सर्वांची साथ आम्हाला पाहिजे असं त्या ठिकाणी सांगितलं जात आहे. मात्र आपण या ठिकाणी बघू शकता की किती मोठ्या संख्येने जर आपण पाहिलं ठिकाणी हे सर्व नेते आणि त्या ठिकाणी सहभागी झाले आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हे सर्व शहरभरामध्ये काँग्रेस असेल, भारतीय जनता पार्टी असेल, इतर डॉक्टरच्या वतीने या संदर्भात आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. कठोर ते कठोर शिक्षा द्या, कायदे आणा, कायद्याने
हो ना, का?
काय सांगाल, तुम्ही सहभागी झालात, असं वाटतंय का की महिला सुरक्षित नाही म्हणून, ताई वगैरे सुरक्षित नाही म्हणून?
आता हॉस्पिटलमध्ये तशी सुरक्षितता प्रबंध वाढले पाहिजेत तसे महिलांसाठी, कारण महिलांच्या सुरक्षिततेसाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल आता. कारण असं कुणी येऊन आमचे रेसिडेंट डॉक्टरवर अत्याचार करते हे अपेक्षित नाही आम्हाला. कारण रेसिडेंट doctor हे तर बॅकबोन आहेत आमच्या सिस्टीमचे, तर ते जर असे जर असुरक्षित असतील तर कसं चालणार आपल्याला?
बरोबर. आपल्याला काय वाटतं घराबाहेर पडावं लागतं तेव्हा असं वाटलं नाही की तिथं होऊन आपल्यासाठी सेक्युअर नाही.
मध्ये आहे सेफ्टी सर्व्हिसेस, पण सिक्युरिटी सर्व्हिसेस अजून स्ट्रिक्ट झाले पाहिजे. त्यांनी ट्रेन झाले पाहिजे. तिथे सेफ्टी सर्व्हिस नाहीये. थोडा मॉब आला की सगळे घाबरून जातात.
बरोबर.
तर हे मॉब वगैरे कंट्रोल झालाच पाहिजे. आणि तसंच जे doctor घरून येतात त्यांना रूमवर पण सेफ्टी नाही. मी रात्री दोन वाजता सोनोग्राफी करायला जाते, मला घाबरत घाबरत जाते. तर ते सेफ्टी आलंच पाहिजे फक्त हॉस्पिटलमध्ये नाही.
आता हॉस्पिटलमध्ये तशी सुरक्षितता प्रबंध वाढले पाहिजेत तसे महिलांसाठी, कारण महिलांच्या सुरक्षिततेसाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल आता. कारण असं कुणी येऊन आमचे रेसिडेंट डॉक्टरवर अत्याचार करते हे अपेक्षित नाही आम्हाला. कारण रेसिडेंट doctor हे तर बॅकबोन आहेत आमच्या सिस्टीमचे, तर ते जर असे जर असुरक्षित असतील तर कसं चालणार आपल्याला?
बरोबर. घराबाहेर पडावं लागतं तेव्हा असं वाटलं नाही की तिथं होऊन आपल्यासाठी सेक्युअर नाही.
मध्ये आहे सेफ्टी सर्व्हिसेस, पण सिक्युरिटी स्ट्रिक्ट झाले पाहिजे, त्यांनी ट्रेन झाले पाहिजे. तिथे सेफ्टी नाहीये. थोडा मॉब आला की ते घाबरून जातात. तर ते मॉब वगैरे कंट्रोल झालाच पाहिजे. आणि तसंच जे लोक घरून येतात त्यांना रोडवर सेफ्टी नाही. त्यांनी रात्री स्वतःचे कॉलेज करायला जातात, घाबरत घाबरत जातात. सेफ्टी हॉस्पिटलमध्ये.
रात्री बेरात्री दोन दोन वाजता जावं लागतं आणि त्यानंतर आता बघा या ठिकाणी रस्ता आहे, या रस्त्यावरती सध्या उतरलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बघू शकता आपण कशा पद्धतीने पोलीस आणि या ठिकाणी बघू शकता की डॉक्टर्स हे सगळे आता रस्त्यावर उतरलेले आहे आणि रस्त्यावरती उतरून कुठेतरी एक राग व्यक्त या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे पोलीस देखील त्यांची समजूत घालत आहे की आपण जे आंदोलनात जागा दिली त्या तिथे आंदोलन करावं असं देखील सांगितलं जात आहे. मात्र आपण हे बघू शकतो की कशा पद्धतीने डॉक्टर जे आहेत सध्या यांचा राग हा अनावर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरीकडे आपण या ठिकाणी जर बघितलं तर कशा पद्धतीने सर्व डॉक्टर्स डॉक्टर्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आंदोलन
अत्याचार नहीं चलेगा.
रात्री बेरात्री इलाज बाहेर पडावं लागतं, असं वाटतं की तुम्ही देखील सेक्युअर नाही म्हणून
नाही, अजिबात नाही.
अजिबातच सेक्युअर नाहीयेत आम्ही. कोण कोणतीही लेडीज या भारत देशामध्ये सध्या सेक्युअर नाहीये. कोणत्याही जाती धर्माची असो, कोणत्याही प्रोफेशनची असो, doctor असो, कलेक्टर असो, कुठलीही असो, तर भारत देशामध्ये हे सेक्युरिटी देणं फार आवश्यक आहे स्त्रियांसाठी.
सिक्युरिटी देणे फार आवश्यक आहे. काय सांगाल?
अतिशय आवश्यकता आहे. सुरक्षितता प्राथमिक स्वरूपात आली पाहिजे आणि मुलींना सुरक्षित ठेवण्यासाठी आधी मुलांना एज्युकेशन देऊन संस्कार करणं जास्त गरजेचं आहे.
बरं, तुम्ही सांगताय इलाज करण्यासाठी रात्री बेरात्री बाहेर पडावं लागतं, असं वाटतं का तेव्हा देखील तुम्ही सेक्युअर नाही आहात म्हणून पुन्हा एक घर करता असं?
हो, आम्ही तेव्हा देखील सेक्युअर नाही आहोत.
तुम्ही इलाज करता, सगळं करता, मात्र तुम्ही तर मनापासून इलाज करता, पण कुठे काही झालं की पुन्हा तो मनापासून पुन्हा डॉक्टरवरती ओळखतो तो.
ऍक्च्युली आम्ही असं म्हणू की आम्हाला प्रोटेक्शनची गरज आहे आणि आम्ही ते वर्क करतो. म्हणजे आम्ही आता डेंटिस्ट हे जवळजवळ औरंगाबादमध्ये मॅक्झिमम लेडीज डेंटिस्ट प्रॅक्टिस करतात, तर आम्हाला तर सेक्युरिटीची जास्त गरज आहे.
किती मिनिटं झाले?
हा, आम्ही पेशंटच्या खूप जवळ असतो.
बरं, तुम्ही काय सांगाल?
पेशंट करताना आम्ही सेफ्टी नाहीये, थोडे सुद्धा सेफ्टी नसून सुद्धा आम्ही प्रत्येक पेशंटला तेवढी सोय देतो, कुठली गैरसोय त्याची होऊ देत नाही. आज आमच्यावर हा अत्याचार होतोय, कुठलीच लेडीज सुरक्षित नाही, प्रत्येक वेळेस लेडीजलाच दोष दिला जातो. पण अशा वेळेस तुम्ही काय करता आमच्यासाठी? आम्ही सेफ नसताना आम्ही कशी प्रॅक्टिस करणार?
नक्कीच आपण जर पाहिलं सरकारवर अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. स्वतःची जीवाची पर्वा न करता आम्ही पेशंटची या ठिकाणी सर्व काळजी घेतोय, मात्र आम्ही सेफर नाही असाच प्रश्न या ठिकाणी या डॉक्टरांकडून आता उपस्थित करण्यात आलेला आहे. कुठेतरी सरकारने याला गांभीर्य घेतलं पाहिजे आणि जे महिला doctor आहे हिला सुरक्षा दिली पाहिजे असं ज्या आंदोलनामुळे सांगितलं जात आहे. मात्र आता एवढ्या आंदोलनात तरी कुठेतरी महिला doctor महिलांच्या अन्याय अन्याय थांबेल का आता हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मी देवराज आहे, News State Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.
अवस्था आहे, यासाठी आम्ही आज.